नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज अजून एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण एक दिग्गज कलाकार ज्यांनी मराठीसह हिंदीतही आपल्या अभिनयाची मोहर उमटवली, त्यांचा वाढदिवस आहे. आणि अजून एक योग म्हणजे त्यांची नवीन मूव्ही वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या भेटीला येते, तर त्याच निमित्ताने आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आहेत नाना काका. सर, खूप खूप स्वागत तुमचं आणि सगळ्यात आधी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. बोल. 74 सुरू होईल, मजा येईल. काही नाही, माहिती नाही, कळत नाही वर्ष कशी सरली. काल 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 म्हणताना असं पटकन एकदम 74. ठीक आहे.
आम्ही ट्रेलर बघितला, खूप सुंदर सिनेमाचा ट्रेलर आहे आणि वडील आणि मुलाची एक हृदयस्पर्शी गोष्ट प्रेक्षकांना या निमित्तानं अनुभवायला मिळणार आहे. किंबहुना त्या पलीकडे जाऊन नातेसंबंधांवरील गोष्ट, त्यावर होणारं भाष्य प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. तर त्याचा
भाष्य म्हणण्यापेक्षा त्यांचं जगणं आहे, त्या जगण्यामधून तुमच्या लक्षात येईल की अरे बापरे, आपण कुठल्या गोष्टी ठरवत असतो, काय असतं. नियती नावाची एक गोष्ट आहेच. पुन्हा सगळ्याच वाईट गोष्टी घडत असताना अचानक काहीतरी नियती छान घडवते, सगळं छान घडत असताना एखादं काहीतरी आंबट तिखट गोड असा सगळा तो प्रवास असतो. त्यामुळे हा सिनेमा मी अगदी प्रत्येक मुलाखतीमध्ये आवर्जून म्हटलं की तुम्ही प्रेक्षक हा सिनेमा कमीत कमी 3 वेळ पाहतील, कारण हा पुन्हा पुन्हा पाहावा असं त्याच्यामध्ये सगळं आहे. सिद्धार्थ फार सुंदर काम केलंय, सायलीनं किती छान, मकरंद अप्रतिम कामं केलेत. आणि ते म्हणजे खरं सांगायचं तर सिनेमाबद्दल तसं बोलता येणार नाही. तुम्हाला वाटेल की हा याची ही पठडी आहे आणि ती पठडी तुम्ही इथे ठरवेपर्यंत त्याची पद्धत बदलून जाते, मग तुझं अजून काहीतरी बदलते. ते सतत बदलत राहणारा तो सिनेमा आहे. मग तो भावनिक दृष्ट्या सुद्धा आहे, विनोदाच्या दृष्टीनं सुद्धा आहे. आणि शेवटी तुम्ही रडून, म्हणजे रडणं म्हणण्यापेक्षा ते तुमच्या नकळत डोळे ओलावत जातात तुमचे, पण तुम्ही इतके आयडेंटिफाय कराल त्या सगळ्या गोष्टींशी, तुम्हाला असं वाटेल की अरे नाही, खरंच आणि मग त्यांच्या वागण्याचा कारण कळायला लागेल की ते असे का आहेत. छान आहे.
मराठीत असं म्हणतात की कंटेंट is a king, आणि या सिनेमाच्या निमित्ताने पण एक उत्तम कथा प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. ग्रामीण आणि शहरी भाग या दोघांना जोडणारा दुवा यातून दाखवणार आहे त्याबद्दल.
ग्रामीण म्हणण्यापेक्षा सगळ्याच प्रकारची माणसं आहेत, त्यांच्यामधला हा दुवा साधणारा आहे. म्हणजे आणि सगळ्यात अजून महत्वाची गोष्ट की लहान मुलापासून मग तो तरुण असेल, मग प्रौढ असेल किंवा वृद्ध असेल, सगळ्यांना तो एकाच वेळी भावणारा सिनेमा. त्याच्यामध्ये कुठेही गलिच्छपणा नाही, काही नाही. पण ती जी गोष्टच आहे ना, सगळ्यात खरं सांगतो, या सिनेमाचा जर नायक कोण असेल तर ती कथावस्तू. कामं तर सगळ्यांनीच उत्तम केली, माझ्याकडनंही थोडंसं बरं झालंय काम, पण ते फार मजा आली. काही गोष्टी अशा इतका आनंद देऊन जातात ना, त्यातला हा सिनेमा.
नाना, खरं तर या 5-6 महिन्यात आपण बघितलं तर the vaccine war नुकताच रिलीज झाला होता.
होय.
त्यातला तुमचा धीरगंभीर अभिनय प्रेक्षकांना प्रचंड आवडला. नानांचं एक वेगळं रूप प्रेक्षकांना दिसलं. आता नवीन वर्षाची सुरुवात एका वेगळ्या भूमिकेने होते आहे की जिची चौकट पूर्ण वेगळी आहे, तर त्याबद्दल.
होय होय होय. काय नाही, नट म्हणून तुम्हाला अशा वेगवेगळ्या चौकटीमध्ये स्वतःला बसवायलाच पाहिजे. एकच जर चौकट ठरली तर मग ती तेच रिपिटेटिव्ह होता, मोनोटोनस होता तुम्ही, आणि मग ते मजा नाही. तुम्ही सतत स्वतःला बदलत ठेवा. लोक जितकं तुम्हाला तुमचे किती, आणि हे केव्हा बदलता येतं तुला सांगतो, ज्यावेळी तुमची सुखदुःखाची व्याख्या बदलत राहते तोपर्यंत तुम्ही नवीन काहीतरी देऊ शकता. तिथे स्टॅग्नंट झालात तुम्ही, गोठलात तिथे की संपलं, मग तुम्ही नट म्हणून रिपिटेटिव्ह. त्यामुळे मला खूप लोकांना भेटता येतं, बघता येतं, त्यांच्या सुखदुःखांच्या कल्पना आहेत त्या मला जाणून घेता येतात. मग त्यामुळे मग नवीन पद्धतीनं नाही आपण असं करून बघूया. ती नवीन पद्धत जी आहे ती मला त्यांच्याकडनं मिळते. सत्य शेवटी माझं असं स्वतःचं काहीच नसतं, सगळंच उधार घेत असतो आपण.
ओले आलेमधून जगण्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करताना दिसत.
आहे त्याच्यामध्ये समाधान. म्हणून मी मगाशी एक सांगितलं बघ ना, ते एक मला तो फोटो फार आवडतो अतिशय, खूप लोकांनी तो पाहिला असेल, व्हायरल झाला होता, की सगळी लहान अशी गरीब मुलं झोपडपट्टीतली असतील किंवा कुठली असतील, ते अशी सगळेजण असते, आपण असं हे काढतो ना, सेल्फी काढतो, तर त्याच्यात ती अशी उलटी धरलेली स्लीपर आहे त्याच्या हातात आणि सगळेजण सेल्फी काढत असल्यासारखे असे आनंदाने पाहतात. मला तो फोटो खूप आवडला. आहे त्या परिस्थितीमध्ये किती आनंदात आहे ती.
आणि तेच मला विचारायचं होतं की आता तुम्ही सध्या पुण्यात जास्त असतात फार्म हाऊसवर तुमच्या, आणि आम्ही तिथले व्हिडिओज बघत असतो.
हो,
म्हणजे कधी तुम्ही सगळ्यांसाठी चिकन करतात किंवा सगळ्यांसाठी आनंदाने काही जरी करून खाऊ घालता, तर हा एक फरक आहे का की शहरी भाग आणि आपण एखाद्या ठिकाणी जाऊन राहतोय निसर्गरम्य ठिकाणी?
तसं नाही, ते तिथे शक्यही होतं. आणि दुसरी गोष्ट, मला आवड आहे, मला सगळे बसले, सगळे घातले, सगळ्यांनी खाल्ल्यानंतर मग आपण जेवायचं, माझी सवय आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फार काही ग्रेट वगैरे असं मला वाटत नाही. माझ्याकडे काम करणारी माणसं माझ्याकडची नोकर नाही आहेत. माझ्या इथे काही कामं ते घेतात, वाटून घेतलेली कामं आहेत, ती काही कामं त्यांनी करायची, काही मी करायची. आणि त्याच्याबद्दल मग कधीतरी चला एक 10-15 दिवसांनी, हे आज आपण कोणी डबे आणायचे नाही बरं का, इथेच आता आपण भाकर आणि मटण खाऊ, भाकर आणि हे, पण ती मजा येते ती सहभोजन. म्हणजे बघायचं तसं सहभोजन वगैरे काही नाही, एकत्र बसायचं, मांड्या ठोका तिथेच विहिरीच्या बाजूला, मस्त मजा येते.
पण मुंबईच्या धावपळीच्या युगातून तिकडे खूप खरंच.
मुंबईमध्ये मी राहूच शकणार नाही. मुंबई हा मी नाईलाज असतो काल आलेलो आहे. मुंबईमध्ये मला आता भीती वाटते, त्या गाड्या, त्या बिल्डिंगी, आणि माझं ते राहिलंच नाही मुंबई. माझी मुंबई फार वेगळी होती. 55 सालची मुंबई आणि आजची मुंबई, त्याच्यामध्ये फरक तर असणारच ना.
पण नाना, आम्ही मुंबईत तुम्हाला पण मिस करतो आणि तुमच्या घरी जो गणेशोत्सव व्हायचा माटुंग्याच्या, आम्ही दरवर्षी आवर्जून.
मलाही ते ती बिल्डिंग ही गेली आता, ते सगळेच बदल. मला खूप इच्छा आहे, मी त्या सगळी माणसं ती यायची संध्याकाळी, आम्ही गप्पा मारायचो. स्थित्यंतर जी असतात, बदल आहेत, ते ऍक्सेप्ट करायचे आणि पुढे जात राहायचे.
Thank you Nana, thank you, thank you so much.
Thank you बाळा, thank you, all the best.